तर बघा फ्रेंड, इथं मी टेरिसला बसले आणि ह्या गव्हाला ना लय त्रास देते तो हे पक्षी म्हणून. कसे आहेत तुम्ही? माणसाचा घडीचा भरवसा नाही काही सुद्धा. तर मग बसले तर म्हणलं घडे गव्हातले खडे बी काढायला लागले बसल्या बसल्या. जेवण पण केलं इथं आणि बसले इथं. बघा ना, Insta famous, YouTube famous, Facebook famous Dongre आणि अश्विनीताई. अश्विनीताईंना डोंगरे आडनाव आहे त्यांचं आणि त्या भाऊचं पण आता ध्यानात होतं बरं का नाव, पण अश्विनीताई. तर बघा ना, 4 तारखेला ऊस तोडायला होते ना, ते ड्रायव्हरचं काम करत होते. तर लाईव्ह चालू होती बरं का त्यांची फेसबुकची, बघितली ती पूर्ण लाईव्ह आणि चांगल्या बोलल्या. त्यांच्याजवळून आल्या दोघंजण, इतके दोघं पण हसले. दुसरे दोन मित्र जवळ होते बसलेले. आणि काय सांगायचे तुम्हाला, पडलं ट्रॅक्टरच त्यांच्या अंगावर भरलेलं, धक्का लागला दुसऱ्या ट्रॅक्टरचा. आणि लाईव्ह चालू असताना तिकडं बघितलं त्यांना, तसं डोंगरच फाकला. काय खरं नसतं माणसाचं का प्रेम. त्यांचे व्हिडिओ ना इंस्टाला, यूट्यूबला नाही बरं का मी बघितले, पण इंस्टाला, फेसबुकला भरपूर आहेत. आणि मने लेकराला हो भीमा सारखा कुलदीपा. आमचा मिट्टू पण आहे इथं. आता त्याला वरी घेऊन आले, हे खाया टाकलं किती. तर निसायला लागले गहू. ह्याच्यामध्ये ना आम्ही गावाकडून आणलेले आहेत हे गहू. आणि वरी काय होतं बरं का, दिसत पण नाही.
येताना लेकरायला बोललेले त्या अश्विनी ताई मग त्या मुलीला, तुला तर माहिती आहे की तू राहतेस की बरं. तीन पोरी एक पोर. माणसाचा काही भरवसा नाही. काय होईन कधी सांगू शकत नाही माणूस. छान व्हिडिओ काढायचे, छान छान. दोघ ऊस तोडीत तोडीत. हॅलो, हाय. तर कशा आहेत तुम्ही? तर टेरेसला हवा काही वाळू घातले वाळण मला इथंच निसायला लागलेले आहे. जेवण झालं का तुमचं सांगा. हाय, हॅलो. सबस्क्राईब करा, लाईक करा फ्रेंड सगळेजण. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे, Maina popat चॅनलमध्ये. Thank you. आणि सबस्क्राईब पण करा फ्रेंड. तर उन्हाला बसले ना मी इकडं वरी. गव्हामध्ये पण मस्किरे झालेत भरपूर आणि बाजरीमध्ये पण झालेत. तर मग वरी बसले येऊन मी वाळू घालीत. मग म्हणलं चला आपण लाईव्ह यावं थोडे, हे का नाही? कशा आहेत तुम्ही? झाले का जेवण? हाय. आ उन्हातच आहे की त्याला सावली नाही तरी. पोरगी म्हणते त्याला सावलीला ठेवा आमच्या मिट्टूला. पण मिट्टू आमचा हा का सावलीलाच आहे. हा का हे इकडं बघा, हा का हे आमचा मिट्टू. बिट्टा वीरा बोल बरं तू वीरा. मम्मी म्हण मम्मी. बोलतोय बरं का आमचा वीरा. थोडं थोडं, जास्त नाही, थोडं थोडं बोलतोय. आणि बारीकच आहे आणि त्याला कलर नाही आला, म्हणजे ते मैना आहे. <laughs> ते मिट्टू नाही, मैना आहे ते. ज्यांना ज्यांना सबस्क्राईब नाही ना केलं फ्रेंड ते सबस्क्राईब करा. आणि शर्ट का घातलंय माहिती आहे का? इतकं ऊन आहे ना, लय ऊन आहे बघा. बघा मग उन्हामुळं मग म्हणलं आपलं शर्ट घातलेलं बरं आहे, आहे का नाही? म्हणून. झाले का जेवण तुमचे? कसे आहेत तुम्ही सांगा. इकडं पलकडनं शेत आहे बघा, टाकलेलं आहे मी एक एक एकदा शॉर्टमध्ये.
शेती आहे आणि शेतीच्या इकडं मग आम्ही आहे. अहो काही गव्हातले खडे काढते. या तुम्ही पण गव्हातले खडे निसू लागाय मला. आहे का नाही फ्रेंड? घरी आहे म्हणल्यावर काम करायच पाहिजेत का नाही? आपल्याला बसून कोण घालत नाही. घालतंय का? बाईला तर काम असतेच. काम केल्याशिवाय आणि खरं म्हणलं ना, कष्ट करून खाल्लेलंच बरं आहे. ज्यांच्याकडे पैसा आहे ना त्यांना झोप पण येत नाही संध्याकाळच्याला. विचार विचार काही जेवढे जास्त पैसे असतात ना तेवढे त्यांच्या डोक्यामध्ये विचार जास्त असतात. असं असतं. आणि काम करून माणूस ना झोपून जातं पटकन, असं असतं. ती बाली आहे आमची तावका टेरिसला. ती तिकडं मोठी आहे बरं का, छोटी नाही ती दिसते का? हां, ती तिचा भाऊ ना माझ्या मुलाचा मित्र आहे ना, बोलत होते. आमच्या छोट्या आदेशचा मित्र आहे ते. आपले कुठले कुठून बी राहायला एका जागेवर थोडंच असतंय कोणी. पण चांगलं बोललं, चांगलं राहिलं सगळं आहे का नाही? जिथल्या तिथे मित्र होते, मैत्रिणी होत्या. पाण्याची मोटर तर आमची इरबळ चालू आहे. पोराचं घातलंय मी शर्ट, मग काय. थांबा, तुम्हाला गहू दाखवते. हो का, हे बघा, हे याच्यातले गहू काढते मी खडे. गहूच काढून कुठं टाकायचे म्हणून.
थैलीवर लगेच लगेच दिसत. मग म्हणलं पुन्हा नुसतं पाकडायला येईन. हा काही मस्किड्यांना ना गच्च भरून गेलं या. हा काही हे आहेत का गवत? काय रे वीरा, काय झालं? हा का हे असे अशा ह्याच्यातलं ना म्या ह्याच्यामध्ये आहेत बघा मस्किड्यामध्ये, ह्याची यालाच बनते. तर वीरा आमचा हिरा आलडतोय, ते म्हणतंय खाली सोड. अहो खाली सोडलं ना पण ते काय होतंय, उडून जातंय. मग उडून गेल्यावर ह्या का ह्या झाडावर बसन. हा का ह्या थांबा, हो का ह्या झाडावर बसल्यावर आम्ही कुठं पळायचं सांगा. हे कट्टे आहेत मोठे मोठे हे, आणि कुठं पळायचं? म्हणून मग नको जाऊ दे, त्याच्यात ठेवून दिलं, खालीच ठेवला नाही ठेवला, मध्ये मध्ये ठेवला. आणि ते बी जाम लावलं दरवाजाला. बहिणीचा फोन यायला, लाईव्ह आहे, फोन यायला लागलाय, काहीतरी सांगन पोरगे. हे
आज आपण सगळ्यांनी एकच कलरची पॅन्ट घातली.
<laughs> काळ्या कलरच्या. अच्छा, पोरी म्हणतात सगळ्या पोरींना आज एकच कलरची जीन्स पॅन्ट घातली आहे का नाही? मस्त धिंगाणा चाललाय बघा मतदानाचा, प्रचारचा. आपल्याला चांगलं जे सांभाळीन ते यावं आहे का नाही? केवढे राहिले तर घर. पैसे.
इकडनं कालवा चालू आहे. बघा कसे बारीक बारीक खडे आहेत ते. सगळे गव्हातले खडे काढले. आता त्याच्यामध्ये जे काय ते हे झालेत ना, सोनकिडे, सोनकिडे, पुन्हा आणि ते मस्किडे, हवा का हे काढायचे तर. हो का हे, हो का हे दोन नमुन्याचे हे आणि हे. हे हो का कबूतर बघितले का? त्यांना ना नुसतं हे शे! त्यांना ना नुसतं असं बसलं ना, सगळं खाते तो.